प्रथमतः पत्रकार बंधूंचं मनापासून अभिनंदन करतो. आज पत्रकार परिषद घेण्याच्या कारणास्तव मी पहिल्यांदा या ठिकाणी विश्वरत्न परम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांच्या विचाराला प्रथमतः अभिवादन करतो. आज अचानक पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव कारण असं, गेल्या 2 तासापूर्वी आमच्यातलेच काही नाराज झालेली माणसं ते अपक्ष उमेदवारासोबत गेले असं ज्यावेळेस मीडियामध्ये बातमी झळकली आणि त्याचं तालुका लेव्हलवर गैरसमज होऊ नये म्हणून या ठिकाणी आज पत्रकार परिषदेमध्ये मी आपल्याशी संवाद साधतोय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी गवई साहेब यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीसोबत युती केलेली आहे आणि तसा आदेश आम्हाला, आदेशपत्र देखील आम्हाला या ठिकाणी त्यांच्याकडनं उपलब्ध झालेलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी गेल्या 31 तारखेला रिपब्लिकन पक्षाची गवई गटाची akole तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी रोहम साहेब आणि akole तालुक्यातील विविध विविध पदाधिकारी म्हणजे पक्षाचे पदाधिकारी यांच्या समवेत आम्ही 50-60 लोकांची कार्यकर्त्यांची बैठक एक हे करून आणि गवई साहेबांच्या आदेशानुसार आपल्याला या ठिकाणी महाविकास आघाडीचं काम करावं लागेल असं कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्या मीडियामध्ये आम्ही सामोरं गेलो. त्यावेळेस सर्वच कार्यकर्ते आमच्यासोबत होते. पक्षाचा जो आदेश झाला त्या आदेशाचा पालन करून आपण या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार या तालुक्याचे युवा नेतृत्वाचं भूषण सन्माननीय अमितजी भांगरे साहेब यांच्या संपर्क कार्यालयाला भेट देऊन त्यांच्याकडे ते पत्र देऊन आणि सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही त्यांच्यासोबत पाठिंबा जाहीर केला होता गवई साहेबांच्या आदेशानुसार. परंतु नंतर आमच्यासोबत काही दिवसापूर्वी काम करणारे, आज नाही पण काही दिवसापूर्वी आमच्यासोबत काम करणारे पक्षाचे त्यावेळेचे का पदाधिकारी असतील, पण आज ते पदाधिकारी कुठल्याही पदावर नाही आहेत, त्यांनी मात्र सकाळी 2 तासापूर्वी अपक्ष उमेदवार त्यांना गवई गटाचा पाठिंबा जाहीर केला. हे खऱ्या अर्थाने ही बदनामीकारक गोष्ट आहे असं माझ्यासारख्याला वाटतं.
म्हणून या ठिकाणी मी पत्रकार परिषदेमध्ये असं जाहीर करतोय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष गवई साहेबांचा जो काही आदेश आहे महाविकास आघाडीसोबत, त्यांच्याच आदेशानुसार आम्ही सर्वजण कार्यकर्ते काम करतोय, करणार आहोत. शेवटपर्यंत आम्ही महाविकास आघाडीच्या सोबतच काम करणार आहोत असं जाहीर करतो. आणि या ठिकाणी आमच्या गवई पक्षाचं नाव घेऊन जे कोणी 4-2 लोक असतील त्यांनी जो पक्षाचा गवई गटाचा पाठिंबा जाहीर केला हे अतिशय बेकायदेशीर आहे. गवई साहेबांच्या आमच्या यांच्याशी संपर्क दूरध्वनीद्वारे संपर्क करून त्यांनाही विचारलं तर ते म्हणले असं चालणार नाही, आपली आघाडी सोबत युती आहे आणि युतीच्या विरुद्ध जो कोणी कार्यकर्ता काम करत असेल तो त्याचा व्यक्तिगत प्रश्न असेल असं मी सांगतो. त्यांना पक्षातून थोड्याच दिवसात आपण निलंबित करणार आहोत. म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो तर आपण या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते गवई साहेबांच्या आदेशानुसार बाबासाहेबांच्या विचाराशी टाईप होऊन या ठिकाणी महाविकास आघाडीसोबतच आम्ही सर्वजण आहोत. त्याचा ह्या बातम्यांचा सकाळी ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्याचा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. सर्व रिपब्लिकन कार्यकर्ते आमच्या सोबतच आहेत आणि उद्याही सोबत राहतील, शेवटपर्यंत सोबत राहतील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
मी Republican Party of India Gavai गटाचा तालुका उपाध्यक्ष हे माझ्याकडे पद आहे. आज जी विधानसभेची निवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये जो गवई साहेबांचा महाविकास आघाडीला पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्यानुसार आम्ही जे पक्षाचं काम करतो किंवा ही निवडणूक चालू आहे त्याच्यामधून जे काही पक्षातून निघून गेले आणि आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे काम करतो.
Republican Party of India Gavai गटाचे राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशाखाली महाविकास आघाडीला गवई गटाने पाठिंबा दिलेला आहे. आज दिवसभरामध्ये एक बाईट झळकली, त्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी बंड पुकारून इतर पक्षाला पाठिंबा दिल्याची जी घोषणा केली त्या घोषणेला गवई गटाचा कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नाही. ही गोष्ट कुणीही गृहीत धरू नये आणि इथून पुढे Republican Party of India Gavai गट हा महाविकास आघाडी पुढे आम्ही दादांचाच प्रचारात सेवेत राहील आणि इतरांनी हे समजून घ्यावे.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर, एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth Cloth and Matching Centre, Agasti Complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.